पाथरी येथे तब्बल 34 दिवसापासून पाण्याचे आवर्तन सुटले नसल्याने आक्रमक झालेल्या मानवत तालुक्यातील वझूर खुर्द येथील शेतकऱ्यांनी पाथरी येथील पाटबंधारे विभागाच्या उपविभागीय अभियंता कार्यालयासमोर गुरुवार दिनांक 27 मार्च रोजी दुपारपासून ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. मानवत तालुक्यातील वझूर खुर्द येथील शेतकरी जायकवाडीच्या B59 वितरिकेला पाणी सोडण्यात यावे या मागणीसाठी मागील काही दिवसापासून पाथरी जायकवाडी उपविभागीय अभियंता यांच्याकडे सातत्याने चकरा मारत आहेत. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार शेतकऱ्यांकडून पाणीपट्टी भरून घेतल्यानंतरही 23 फेब्रुवारीपासून B59 वितरिकेला पाणी सोडण्यात आले नाही. त्यामुळे त्यांनी शेतात घेतलेले गहू, ऊस व भुईमूग पिके आता वाळू लागले आहेत. वारंवार लेखी व तोंडी निवेदन देऊनही प्रयत्न केला, पाणी येत नसल्याने वैतागलेल्या शेतकऱ्यांनी गुरुवारी 27 मार्च रोजी दुपारी 12 वाजल्यापासून जायकवाडी उपविभागीय अभियंता यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत वितरिकेला पाणी सोडण्यात येणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही असा पवित्रा यावेळी सदरील शेतकऱ्यांनी घेतला आहे.
वजूर खुर्द या वजूर बुद्रुक या ठिकाणचे शेतकरी पाण्यासाठी पाटबंधारे विभाग क्रमांक 6 पाथरी या ठिकाणी कार्यालयावर उपोषणास बसलेले आहेत. एक प्रकारचं एक अनोखं आंदोलन आहे. सकाळपासून बिना पाण्याचे शेतकरी या ठिकाणी बसलेले आहेत. फक्त त्यांचं मागणं एकच आहे की आम्हाला पाणी मिळालं पाहिजे. रोटेशन 21 दिवसाचं असतं. आज त्या रोटेशन पूर्ण होऊन किमान वरी 10 ते 15 दिवस झालेले आहेत. पाणी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत गेलेलं नाहीये. वसुली पूर्ण झालेली आहे. अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी ज्यावेळेस या ठिकाणी शेतकरी आले त्यावेळेस एकही अधिकारी या ठिकाणी उपलब्ध नव्हता आणि जे काही अधिकारी होते त्यांच्या हातामध्ये काही नाहीये असा या ठिकाणचा भोंगळ कारभार आहे. शेतकऱ्यांच्या जे काही शेतामध्ये आहे ती जमीन भुसभुशीत आणि हलक्या प्रमाणाची मुरमुटी जमीन आहे. त्या ठिकाणी पाण्याची अत्यावश्यकता गरज आहे. पण इतकं सगळं असताना सुद्धा आज पाण्याचा टिपू सुद्धा त्या ठिकाणी नाहीये. त्या गावाला आज टँकर न पाणी पुरवण्याची व्यवस्था करावी अशी भयान परिस्थिती असताना तिकडे पिके आणि घरामध्ये पाणी नाही अशी अवस्था या ठिकाणी झाली आहे. शेतकरी पाटबंधारे विभागाकडे आलेला आहे. पाटबंधारे विभाग त्यांच्याकडे कानाडोळा करतोय. शेतकऱ्यांची अवस्था या ठिकाणी भीषण आहे. तर त्या शेतकऱ्याची एकच मागणी आहे की लवकरात लवकर आणि वेळेवर पाणी मिळालं पाहिजे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतंय देत नाही?
नाही कुणाच्या बापाचं.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.